ऍपल शिकायचंय ना? असं पकड. कसं पकडायचं? असं. हं, खाली बघ, खाली खाली, इथे बघ, इथे इथे. हे बघ, हे बघ तुझं हँड, तुझे हँड बघ किती छान एबीसीडी लिहितात. हे बघ तुझ्या हाताला, हा तुझा हात आहे, तुझ्या हाताला बघ काय काय येतं. हे बघ, ए फॉर ऍपल. अरे बापरे, यशूने ए फॉर ऍपल काढलं. हा थांब थांब, आता शांत बस, तसं नाही करायचं. तू गुडगले की नाही? आता हे बघ, यशूने काय काढलं? बी फॉर बॉल. अरे वा. हा आता आता परत दुसरं दुसरं काढायचे. चला, हे बघ, हे बघ, हे काय काढलं मम्माने? हा तू काढते. हा पकड, मग मी शिकवते तुला. असं पकड, चॉक पकड, पकड दोन्ही बोटांमध्ये. कसं पकडायचं? अशा पकडायच्या. आणि हे बघ, सी फॉर कॅट. हा थांब थांब, इथे बघ, डी फॉर डॉग. दाखव सगळ्यांना, तू काय काढलं दाखव. हम्म. आता हम्म हे बघ, elephant. E for elephant. आता फिश काढू, fish. F for fish. आता गोट, गोट, बकरी बकरी बकरी. हे बघ बकरी. जी फॉर गोट. आता हेन काढ बरं तू, हेन. एच फॉर, हे बघ अशी स्टँडिंग लाईन काढायची. हे बघ हेन किती सोपं आहे. अशी एक स्टँडिंग लाईन, अशी एक स्टँडिंग लाईन आणि एक sleeping line. H for hen. तू दाखव सगळ्यांना काय काढलंय.
मी दाखवत नाही.
हे बघा यशूने कशी एबीसीडी काढली.
मी दाखवत नाही.
अय्यो बापी, दाखवत नाही तू, मग का करतो तू?
ही शी गागा गागा शी.
हम्म आता हे बघ, I for ice cream. धर पकड, चॉक पकड. हम्म इथे काढ. हे बघ, हे बघ आईस्क्रीम बघ. I for ice cream. Hmm
काय?
J for jug. K for kite.
नाही.
अंदर लायन, लायन, लायन कसं करतो? L for lion. हे बघा यशूने काय काढलंय. Clap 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 clap.
आपण काय करलंय?
दाखव
बाबा.
दाखव तू सगळ्यांना. अगं बाई ग, अगं बाई ग, कसं हसायला येतं. हं, चला आपण वन टू काढू. वन टू वन टू. हे बघ. हं, चला हे पुसून घ्या.
हे काढलं.
कोणी काढलं? कसं काढलं? कसं हसायला येतंय? अभ्यास पोरगी कशी हसतीये? कसं हसायला येतंय? हे बघ, तिकडे बघा, मोबाईल मध्ये बघ तू. A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for grapes, H for hen, I for ice cream, J for jug, K for kite, L for lion. आता तू म्हणून दाखव. हं, हे A for apple, B for ball.
This, this,
Duster आणि तू शोधून डस्टल कुठे गेलं डस्टल?
Mama, तुम्ही काय करताय? आपण खेळतोय.
आपण अभ्यास करतोय रे बाबा.
नको.
का बरं नको? तू एवढी क्यूट का बरं मग?
मी नाही जात.
हम्म.
मी शिकत नाही.
हा चल, आपडी थापडी शिकव मला, चल.
मी शिकत नाही.
हं, शिकव. आपडी थापडी गुळाची पापडी, तेल लाडू धम्मक पाडू, तेलंगीचे एकच पान, दोन्ही हाती धरले कान, चाव म्याव चाव म्याव, पितळीतले पाणी प्याव, हंडा पाणी गडप, बुडबुड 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 बुडबुड.
मी मी पेली.
कस काय पडली तू खाली? कस काय पडली खाली?
मला खाली पडून दे. मला खाली पडून दे.
नको ले बाबा.
मला खाली पडून दे ना.
झोपायचं नाही का?
नाही.
झोपायचं नाही आज? अभ्यास करतोय की झोपतोय तू? अरे बाबा, पडून जाशील तू. नको ले सोन्या, अशी मस्ती नको करू ले बाबा तू. तुझी स्लीपी स्लीपी बेबी, कितू कितू बेबी माझी. नको ले. चला, हे सगळं ठेवून द्या आणि झोपा. चला.
टुच्चू पाहिजे? पाहिजे का टुच्चू? टुच्चू पाहिजे का तुला? तू बिल्डिंग बनवत होती ना? बिल्डिंग बनवत होती ना तू? हॅलो, जेवण झालेत का सगळ्यांचे? ही माऊ आज झोपत नाही आमची. आमची माऊ झोपत नाही आज. ही माऊ मस्ती करते आज. अरे नको रे बाबा. अरे तुझी स्लेट कुठे गेली? चॉक कुठे गेला? नो बेबी,
तुम्ही का करताय?
ते माउथ मध्ये नाही घालायचं. माउथ मध्ये नाही घालायचं ना बेटा. अरे मस्ती करायची आज तुला? चल मी ठेवून देते मग, जाऊ दे. तू ऐकत नाही ना मम्माचं? Yashasvi no, mamma says no. नुसती खेळणी सांडून ठेवते ती. एक काही ठीक खेळत नाही. पाच पाच मिनिटं सगळ्यांसोबत खेळते. हम्म, कुणाला कॉल करते?
दादाला
राग आला? मग काय करू मी?
मी
मी स्वयंपाक करू? स्वयंपाक केला तर काय होईल? तुझा राग शांत होईल का? काय ग माऊ, कुणाशी बोलतेस तू? बघू तुझा फोन.
तुम्ही सांगा, तुम्ही कसे करता?
<laughs>
तुम्ही कसे करता? बघ पप्पा,
आमची बडबड आहे का? कशी बडबड चालू आहे बघा.
बाबा शिकवते, बाबा शंभर मम्मी शंभकत नाही.
अरे बापरे, खोटारडी. पप्पा कधी स्वयंपाक करतात? मी कोणाला सांगते? कोण बोलतय फोनवर? कोणते काका बोलताय? जगाची आजी बोलताय? नाही नाही आजी, मी स्वयंपाक करते. येशू पप्पा नाही करत स्वयंपाक, खोटं बोलते येशू. बघ आता आजी रागवताय मला, आता काय करू? तू सांग, मम्मा करते म्हणा स्वयंपाक, सांग. हॅलो, येशूला बोलायचंय तुम्हाला? येशू का? येशू बसली माझ्याजवळ, बोल ग. आजी म्हणता येशूकडे दे, बोल पटकन. हे बघा आमच्या येशूचा फोन. हॅलो सगळ्यांना, जेवण झालंय का तुमचं? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय झालं माऊ? डोळ्यात बाऊ गेला? अरे बापरे, आमच्या डोळ्यात बाऊ गेला. आता काय करायचं? बघू बघू, दाखव दाखव, कोणत्या डोळ्यात गेला बाऊ? बघू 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 बघू, इकडे दे इकडे दे इकडे दे. अजून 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 गेला? हम्म, दाखवू नको. तुझं काय चालू आहे मग? मग बस. झोपी आली का? किती आली? लागलं का मागे डोक्याला? हळू ना, हळू. आता मी ही खेळणी ठेवून देणार तुझी, ठीक आहे? उद्या सकाळी काढायची. आता ही उद्या सकाळी काढायची. किती खेळणी काढून ठेवलीस तू? काय चार पाच सात बोलते माऊ. ही एवढी सगळी खेळणी काढून ठेवते आणि तू उचलत नाही, मग परत मग मला उचलावी लागते. सगळं जवळ लागतं तुला.
मालू
हे बघा आमच्या येशूची खेळणी कशी करून ठेवली सगळी, हे बघा.
लाबू
सगळं लागतं आम्हाला जवळ, सगळं जेवढं मी बाजूला काढून ठेवलं होतं तेवढं सगळं घेऊन आली. बघा बघा हे कसं करून ठेवलंय तिने. हे बघा, हे आत्ताच एवढा बॉक्स पॅक करून ठेवलाय. आणि हे बघा इकडे परत नौटंकी चालू झालीये, बाळाला झोपू घालते. काय करतेस तू आता? हे बघा ते बाळाला थंडी वाजते तिच्या. तिचं बाळ बघा, दाखव तुझं बाळ सगळ्यांना दाखव. हॅलो सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? जेवण झालंय का तुमचं?
लागत नाही,
थंडी कशी तुमच्याकडे? विचार बरं, थंडी वाजते का तुम्हाला? विचार बरं.
लागत नाही बीबी आमचा,
तुमचा बेबी दाखवत नाही का बरं? नाही दाखवत तुम्ही तुमचा बेबी?
आमच्या बीबीशी
तुमचा बेबी शी आहे? अरे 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 अरे, मग नाही बघत तुमचा बेबी आम्ही, जाऊ द्या. छान छान आहे येशूचा बेबी, छान छान आहे.
लागत नाही.
दाखव ना ग,
ते शिशी काय काय
दाखव ना,
दाखशी लागत नाही.
दाखव ना बेटा, असं नाही करू. छान छान बेबी आहे ना तुझा. तुझ्या बेबीसाठी कोणतं गाणं म्हणते ग तू? कुठे गेला येशूचा बेबी? कुठे गेला कुठे गेला कुठे गेला? ये सापडला. अरे अरे अरे, रडायचं नाही बेटा. आणि इकडे मी झाकून टाकते बेबीला. अरे अरे, गाई गाई करू त्याला. बरं बरं ठीक आहे. काय झालं बेबी, काय झालं? येशू मम्मा चिडली. अरे बापरे, हे बघा आमच्या येशू मम्माचा बेबी, छोटासा बेबी आहे. तुला राग आलाय? बरं दे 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 ते बाळाचं हे दुखतं, दे इकडे, दे इकडे माझ्याकडे दे ना. तुझ्या बाळ तुझ्या बाळाचं ते टॉवेल दे ना इकडे, मी टॉवेल मध्ये रॅप करून देते ना बेबीला. छोटूसा बेबी, काय झालं? बरं नाही दाखवत, नाही दाखवत. अरे अरे, गाई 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 गाई, येशूचा छोटूसा बेबी. अरे बो, असे झाकून ठेवा. अरे बापले, किती गोंडस आहे. काय झालं बाळा? झोप आली? येशू तुला झोपू घालत नाहीये. अरे अरे, येशूच्या बाळाला गा झोप आलीये, येशू झोपू नाही घालत आहे, तर काय करायचं? किती क्यूट क्यूट बेबी येशूचा, छान छान. गे गे गे, तू गाई गाई कर त्याला, धर. कुठे झोपवायचं बाळाला? कुठे झोपवू ग?
तुझं कुठे झोपू बाळाला? कसे करू मग पाय? सरळ करू का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हो केले केले. हा हात असे करू बाळाचे. बरं बरं हो केले. आता असं झोपणार का बाळा तुझा? हॅलो सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? जेवण झालंय का तुमचं? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थंडी कशी आहे तुमच्याकडे? असं इथं इथं ठेवू का बाळाला तुझ्याजवळ? हो घे बाळाला गाणं म्हण छान. म्हण तुझ्या बाळासाठी गाणं. हंबा हंबा ए ग, येशूला दुधू दे ग. काय झालं? नाही तिथे बाऊ गेला तो. येशू बेबी, मी झोपू का ग आता?
चुप चुप
झोपू? कुठे झोपू?
तिकडच्या
कुठे जाऊ मी?
तिकडे.
अच्छा, आणि तू तू इथे झोपणार का तुझ्या बेबीला घेऊन?
हो.
अच्छा, हे ब्लँकेट तुझं आणि तुझ्या बेबीच आहे? ओके.
तू इथे झोप.
मी कुठे झोपू?
तू इथे गादी झोप.
मी तिकडच्या गादीवर झोपू, तू इकडच्या गादीवर झोपते? ठीक आहे ठीक आहे, झोप मग.
मला असं करते.
काय करते बाळ?
मला
काय झालं तुझ्या बाळाला? दुखतंय बाळाचं? अरे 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 काय दुखतंय?
डोकं दुखते.
अच्छा, तुझं डोकं दुखतंय बेबी. अरे अरे, हम्म. आता बाळाचे डोकं बरं होऊन जाणार आहे. बाळाचे डोकं दुखतंय तुझ्या? अले अले, काय रे बेबी, तुझं डोकं कसं काय दुखतंय? टीव्ही बघितली तू? तू टीव्ही बघितली? तू टीव्ही बघते?
बाळाची बुके सांग ना.
तू मोबाईल बघते? तू बघते का मोबाईल?
मला.
तू मोबाईल बघते? मोबाईल बघितल्याने काय होतं सांग बरं मला, काय होतं? आईजला बाऊ होतो. बेबी, बेबीला सांगते ना, बेबी टीव्ही बघायची नाही, मोबाईल बघायचा नाही, लॅपटॉप बघायचे नाही, त्याने काय होतं? आईजला बाऊ होतो. बेबी म्हणतो ठीक आहे ठीक आहे, चल बाय बाय कर सगळ्यांना. Bye bye, good night. मग काय करायचं? तुला झोप आली का? बरं ठीक आहे, झोप आली तुला? झोपायचं? चला बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी.